Hello, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. तर आज आपल्याला गरमागरम बाजरीची भाकरी आणि मस्त तव्यावरचं पिठलं आज बनवायचं आहे. आता तुम्ही म्हणशाल तव्यावरचं पिठलं तर रेडी आहे, बाजरीची भाकरी पण एक तर काहीच नाही करत, एकच भाकर आहे. तर ही रेसिपी आपल्याला पुढे अशीच बघायची आहे. तर आपण आज काहीतरी वेगळा ॲटम बनवतो आहे, पालेभाजी सोडून असं काहीतरी आपल्याला असं मस्त गरम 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 काहीतरी असं खावं असं वाटत असेल थंडीचं चमचमीत, तर हा मेनू सगळ्यांच्या घरात सगळ्यांना आवडतो. कदाचित लहान मुले सोडून मोठ्या माणसांचा सगळ्यांचा हा आवडता आयटम आहे. गरमागरम अशी बाजरीची भाकरी, तव्यावरचं पिठलं, कढईपेक्षा तव्यावरचं खूप सुंदर लागतं. लोखंडी तव्यावरती आज आपण पिठलं असं बनवलेलं छान. तर आपण सर्व रेसिपी आता बघणार आहोत. आपली सुरुवात बाजरीच्या भाकरीपासून आपण करतोय. तर हाय सगळ्यांना बघा, तर छान भाकरी चालू आहे आपली. अशी भाकरी कोणाकोणाला आवडते? तर मग तुम्ही म्हणशाल ताई खूपच भाकरी बनवताय, सारख्या सारख्या भाकरी करताना दिसतंय. तर मी तुम्हाला बोलली होती आमच्याकडे एक टाईम बाजरीची भाकरीच असते. आज शुक्रवार आमचं बघा हा बाजरीची भाकरी आणि गरमागरम तव्यावरचं पिठलं असा ॲटम आज संध्याकाळचा माझा बनवलेला आहे. म्हणजे चालू आहे बनवलं म्हणण्यापेक्षा. तर हे बघा, तुम्हाला मी पिठल्याची पण रेसिपी दाखवणार आहे, पण तुम्ही आता माझी बाजरीची भाकरी पण बघू शकता. मी जर तुम्हाला अशी भाकर नसती दाखवली, डायरेक्ट रेडी भाकर दाखवली अशी तुम्ही म्हटले असते की ताई तर ही आधीची भाकरी, पण आता ही तुम्हाला डायरेक्ट असं मी लाईव्ह नाही आली तर पण मग व्हिडिओ शूट करून असं मला वाटलं होतं तुम्हाला दाखवावं की ही पिठल्याबरोबरचीच माझी बाजरीची भाकरी असं. तर आजचा व्हिडिओ बघा बरं कसा वाटतोय तुम्हाला. अशी थंडी मस्त बाहेर अशी चमचमीत थंडी, घरामध्ये चमचमीत अशी पिठलं भाकरी असं जेवण किती छान राहणार आहे आज सगळ्यांचं. तर असं गरम गरम खायचं आहे, थंड स्वयंपाक अजिबात चांगला लागत नाही. हा इकडं केला की तिकडे जेवायला बसलं तरच छान वाटतं. आता तव्यावरचं पिठलं काय लगेच थंड होत नाही, म्हणून आधी पिठलं बनवून घेतलं मी. त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणारच आहे मी. पण ही जी बाजरीची भाकरी ना, ही नंतर अशी गरम गरम म्हणजे लगेच बाजरीच्या भाकरी झाल्या की पटकन जेवायला बसायचं. ही बघा अशी छान आम्हाला आहे ना अशी कच्ची भाकरी आणि माझी भाकरी बघा वरतून अशी थोडीशी दिसते तुम्हाला कशी. आमच्याकडे अशीच भाकरी आवडते छान. काय म्हणू शकतो आपण याला, असं ब्राऊन ब्राऊन अशी थोडीशी काही नाही, मला नाही सांगता येते, पण अशीच अशीच भाकरी आम्हाला आवडते. वरतून दिसते बघा, अशी थोडीशी जळालेली वगैरे अशी आपण म्हणू शकतो माझ्या भाषेत तरी. आणि ही आता अजून एक भाकर अशी मस्त तव्यावर टाकली मी छानपैकी बघा. माझ्या भाकरी बघून बघून मला तर असं वाटतं ज्यांना भाकरी येत नाही ते पण भाकरी शिकून जाणार आहे. पण बाजरीच्या भाकरीना एक टाईम तरी अशी खावावी, छान वाटते काही काही भाज्यांबरोबर. आता थंडी पडली, पालेभाज्या पण आता छान भेटतील. पालेभाज्यांसोबत आपल्याला भाकरी अशी खावाच वाटते सगळ्यांना. आणि आता आहे ना ही पिठलं भाकरी, त्याच्यासोबत असा गूळ, इतका गूळ नाही खाणार आहे आम्ही, फक्त ठेवला आहे मी सोबत. आणि पापड वगैरे असं कांदा अजून काय असेल तुमच्याकडे, लोणचं लिंबाचं वगैरे छान. आता ही ना आपण पिठल्याची तयारी, पिठलं कसं बनवलं नाही ते मला तुम्हाला दाखवायचं. तुम्ही म्हणशाल ताईंनी पिठल्याची रेसिपीज दाखवली नाही तर असं नको व्हायला. आणि हे पण मी माझ्या हातानेच बनवलेलं बघू शकता तुम्ही. असा मस्त कांदा कापून घेतला मी, आज छोटी सुरी घेतली हातामध्ये कापायला. कसं वाटतंय तुम्हाला माझा आजचा कांदा कापताना बघा बरं. छोटीशी सुरी आज माझ्याकडे मस्त. मला अशी चाकू लागतं दोन दोन तीन तीन हाताखाली बघा, असं मस्त चाकूने कांदा कापला गेला आहे. आणि हे ना खलबत्त्यात मुद्दाम कुटायचं आहे आपल्याला. आपण असं मिरच्या कापून वगैरे नाही टाकणार आहे, असं मस्त रसरशीत ताज्या मिरच्या आहे, अशा मस्त कुटून गेल्या त्या अशा पटकन. हा लसूण आहे, लसूण पण टाकून मस्त कुटून घ्यायचं आहे. अशी दणदणीत तशी मस्त झणझणीत आणि दणदणीत फोडणी आपल्याला आज द्यायची आहे आपल्या पिठल्याला. तर तुम्ही ही रेसिपी ना एकदा तरी अवश्य करून बघायची. गरम गरम पिठलं, झणझणीत पिठलं पण म्हणूया आपण. कोथिंबीर कढीपत्ता याच्यात याच्यात त्या डाळीचं पीठ आहे, कालवून घेतलेलं डाळीचं पीठ. आता हा तवा बघा, लोखंडी तवा आहे हा. आता या थंडीवर थंडीमध्ये ना असा तवा जर कोणी पाहिलं याच्यावरचं पिठलं तर कोणाला भूक नाही लागणार, सगळ्यांना भूक लागेल बघा बरं. आता इतकं छान मस्त कढीपत्ता वगैरे असं मस्त फ्रेश फ्रेश मटेरियल आहे माझ्याकडे हे सगळं. बघा कांदा वगैरे असं मस्त. तरी ना तुम्ही एकदा तरी ना भाजीला घरात काही नसलं का हे सगळं मटेरियल घरात असतं आपल्याकडे. चण्याचं डाळीचं पीठ आहे, हरभऱ्याचं आणि हे बाकीचं असं मस्त. तर एक दिवस ते ना असं करून बघा मस्त. कुठे गेले फिरायला, उशीर झाला यायला, असं मस्त तव्यावरचं गरम गरम पिठलं भाकरी अशी छान बनवून बघा तुम्ही. हे बघा, खूप घाई नाही करायची आहे पिठलं करताना. खूप घाई केली का पिठल्याचा काहीच उपयोग नाही. व्यवस्थित हळूहळू. आता मधलं आहे ना थोडासा मी व्हिडिओ हे करून आणि थोडासा पुढे घेतलेला आहे, कारण व्हिडिओ ना मोठा होऊन जातो. मग आता हे पुढंच तुम्हाला डायरेक्ट तयार झालेलं दाखवलं मी. हे बघा कोथिंबीर वगैरे छान मस्त वरतून हिरवी हिरवी गार कोथिंबीर आहे. आणि मी तुम्हाला प्रत्येक रेसिपीत सांगत असते, मटेरियल असेल तरच भाज्या वगैरे अशा छान लागतात. मटेरियल जर अर्धवट असेल तर मग काहीच उपयोग नाही त्या भाजीचा.
असं कोथिंबीर, हिरव्या मिरच्या अशा फ्रेश फ्रेश पाहिजे, तेव्हा त्या भाज्या अशा छान छान लागतात बघा बरं. आता मला आहे ना असं गरम गरम जेवण आहे ना आता सगळ्यांना खाऊ घालायचं आहे. आमचे दोन तीन फॅमिलीने मेंबर आहे, मी धरून असं मस्त जेवण सगळे बनवणार खाणार आहे आता बघा. तुम्ही पण आहे ना अशीच थंडीचं असंच गरम गरम जेवण करा मस्त, पिठलं भाकरी वगैरे वगैरे असं मस्त. काय असतं दररोजची कुठून भाजी काय करणार काय नाही, असं काहीतरी एखादा नवीन मेनू, नवीन नाही म्हणता येणार, हा खूप जुना मेनू आहे, खूप जुना आहे, म्हणजे सगळ्यांचा आवडता आणि खूप छान असा मेनू आहे हा. तर बघा बरं तुम्हाला आजचा मेनू माझा कसा वाटतोय कसा नाही, तव्यावरचं पिठलं कसं वाटतंय कसं नाही, तुम्ही सांगू शकता मला, कमेंट वगैरे करू शकता आता हे आजचं पिठलं तुमचं असं आहे असं आहे. तर हा पिठलं भाकरीचा मेनू कोणाच्या घरात आवडतो कोणाच्या घरात नाही आवडत, तर मला तर वाटतं सगळ्यांच्याच घरात आवडत असेल. आपण असेच आहे ना नवीन नवीन काहीतरी असे जे आयटम बनवले जातात तसे आयटम आपण बनवणार आहे प्रत्येक रेसिपीमध्ये वेगवेगळे. आता हे पिठलं बनवून मी गॅस वगैरे बंद केलेला आहे. असा गॅस बंद करून ही रेसिपी तुम्ही माझी बघा बरं. असं मला असं हे पिठलं ना भूक लागेल हे पिठल्याला बघून कोणाला पण बघा बरं किती छान अशी वाफ दिसते बघा, थोडीशी वाफ निघालेली बघा इकडनं. गॅस बंद केला आहे मी. आणि असं गरम गरम आहे ना तुम्ही अवश्य एकदा तरी बनवा मस्त. सकाळच्या जेवणाला बनवा, संध्याकाळच्या जेवणाला बनवा, पण हे असं ज्यांनी बघितलं नसेल, कोणीतरी म्हणत असेल या काहीतरी काहीतरी वेगळंच दाखवता, तर मला तर वाटतं हा आयटम सगळ्यांना माहीत असेल. कदाचित आहे ना कढईमध्ये खूप लोकं बनवतात आणि गावाला पण असं कढईत म्हणा तव्यावर म्हणा असं कोणी बनवत असेल, पण माझी ही जी रेसिपी मी कशी बनवते काय बनवते तर मी हे सगळं तुम्हाला आता दाखवतच राहणार आहे. असं माझी कोणती पद्धत आहे कोणती नाही, म्हणजे तुम्ही सांगू शकता का ताई आमच्याकडे असं बनवता. आणि याच्याबरोबर जी बाजरीची भाकरी मी तुम्हाला दाखवली ना गरम गरम, ती तर खूपच छान अशी मस्त छान. बघा ही बाजरीची भाकरी पुन्हा एकदा मी तुम्हाला परत घेतलं आहे ते, ही थोडी स्लोमध्ये अजून घेतलं आहे मी. बघा बरं बाजरीची भाकर कोणाला भीती वाटते गॅसवर बाजरीची भाकरी भाजायला, तर त्यांनी हा व्हिडिओ अवश्य बघा. अशी मस्त तव्यावर गरम गरम भाकर, हाताला काही चटका वगैरे काहीच लागत नाही. आता थंडी बाहेर ना, अशा हाताने सुद्धा आपण त्याला हे करून छान भाजू शकतो ती अशी गरम भाकरी ना.
खूप भूक लागली की असं पिठलं, मराठी शुद्ध भाषेत पिठलं भाकरी असं आपण त्याला म्हणूया. आणि अशाच नवनवीन रेसिपीमध्ये आपण भेटूया. तर आता माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीच्या ताईंनी एकदा हा आयटम बनवून फॅमिली मेंबरला खाऊ घालावा असं मला वाटतंय. कदाचित ज्यांना आवडेल त्यांनी अवश्य बनवा. आणि आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये तोपर्यंत भेटत जाणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तोपर्यंत बाय बाय.